काय सांगाल दादा आज काशीगाव पोलीस स्टेशनला तुम्ही आलेले आहेत आणि एक निवेदन सिनियर साहेबांना दिलेलं आहे नेमकं कोणतं निवेदन आहे काय सांगाल आज नारायणगड सेवा संस्था यांचे महंत गुरुवार शिवाजी महाराज यांच्याविषयी एक शिवराम काळे नावाचा अहिल्यादेवी नगरमधला एक विकृत व्यक्ती यांनी महाराजांच्या विषयी बरंच काय उद्दट्ट बोलला दुसरं मराठी माणसाला चीड भरेल मराठा समाजाला असं त्यांच्याविषयी तो बरळला तो त्यांच्या समाजामध्ये त्यांच्या कुठल्या नेत्यांचं भलं चांगलं बोलतो त्याबद्दल आमचा काही विरोध नाही पण शहरामधील आणि खास करून काश्मीर परिसरातील नारायणगड सेवा संस्थेचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे माझे मित्र जयरामभाई मेसे आमचे मंडळाचे अनिल ताटे आमचे मराठा समाजाचे समन्वयक सुभाषराव कासित पत्रकार नामदेव कासित आमची ऋतू वाहतूक संघटनेचे सगळे पदाधिकारी आमच्या मंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब खरपडे असे सगळे मराठा समाज जे आहेत आणि महाराजाला मानणारा जो वर्ग आहे या ठिकाणी आम्ही काशीमेरा पोल्युशनला आम्ही विनंती करायला आलो आहे हा विकृत माणसावरती गुन्हा दाखल व्हावा आता मीरा भाईंद्रा मरा म्हणजे शहरामधील तो महाराजाविषयी तर बरळलाच बरळला तो मराठा समाजाविषयी स कुठल्या समाजाच्या विषयी द्वेष निर्माण करून म्हणजे भावना बडकवण्याचा कृत्य जो करतोय त्याच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सर्वदलीय मराठा समाज या ठिकाणी सर्व या ठिकाणी काश्मीर पोलिसांना निवेदन द्यायला आलोय साहेबांनी काय सांगितलं सिनियर साहेबांनी साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की वर सिनियर अधिकाऱ्यांशी डी सी पी लेवलला आम्ही चर्चा करू आणि गुन्हा दा दाखल असेल तर दा या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करण्यासाठी पोलिसांना आम्ही रिपोर्ट पाठवू आणि कारवाईचा अहवाल मागू जर नाही जर झाला याच्यावरती तर आम्ही मराठा समाज मीराबाईंदर ज्या गावामध्ये राहतो ज्या मध्ये राहतो याच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही त्या गावामध्ये जाऊन आंदोलन केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही महाराजाचा अपमान सहन केला जाणार नाही यासाठी आम्ही निश्चित यासाठी निवेदन दिला ज्या पद्धतीने याचना बोल बोल बोललेला आहे कसं पाहतात त्याच्या या, या प्रवृत्तीकडे बघा खरं म्हणजे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये संत हे आदरणीय आहेत पूजनीय आहेत आणि अशा संतांशी समाजाचा एवढा जिव्हाळा असताना जर अशा एखाद्या अगदी हृदयाजवळ ज्या व्यक्तीची आम्ही अगदी देवासारखी पूज पूजनीय मानतो पूजा करतो अशा व्यक्तीबद्दल अहिल्यानगरमधील एक शिवरा शिवार काळे नावाचा विकृत विकृत मा विकृत मानसिकतेचा व्यक्ती आहे तो त्या महाराजांबद्दल अगदी खालच्या लेवलची महाराजांवरती त्यांनी ती टीका केली आणि ती टीका आज या काश्मीरा विभागामध्ये महाराजांना मानणारा फार मोठा वर्ग आहे महाराजांच्या तिथलं आमचं गड नगद नारायण सहा भाऊ संस्थेच्या नावाने आम्ही त्या महाराजांच्या मार्गदर्शनाखाली इथे आम्ही दैनिक हरिपाठ करतो अखंड हरिणाम सप्ताह करतो आणि त्या अनुषंगाने आज इथे महाराजांना मानणारा या काश्मीरमध्ये फार मोठा समूह वर्ग आहे आणि आम्ही जो तो व्हिडिओ बघितला त्यानंतर आमची तळपायाची आग मस्ताला मस्तकाला गेली त्यासोबत त्या, त्या विकृत माणसाने मराठा समाजाबाबतीत सुद्धा अगदी खालच्या लेवलची टीका केलेली आहेत आम्ही ज्या वेळेला आमच्या हक्कासाठी लढतो भांडतो त्यावेळेला आम्ही आमच्यासोबत सर्व समाजाला घेऊन घेतो सर्व समाजसमावेशक आज आम्ही इथे सर्व पक्ष आहेत भोसले साहेब भाजपचे आहेत ताटेसाहेब भाजपचे इथे कुठला पक्षपात केलेला नाही आम्ही एक साधू संताची सहानुभूती आणि मराठ्यांबद्दलचं लोकप्रिय हे बघून आज आम्ही इथे काश्मीरा काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या विकृत माणसावरती कारवाई व्हावी यासाठी एक निवेदन घेऊन आलो निवेदन आम्ही सिनियर पी आय महेश तोडवर साहेबांना दिलं साहेबांनी चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला साहेबांनी सांगितलं मी माझ्या वरिष्ठांशी बोलतो आणि लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घेतो अशा प्रकारे आम्हाला एक समाधानकारक इथे पोलीस स्टेशनमधून एक संदेश मिळाला आणि हा माणूस ही झाली आमची कार्य कायदेशीर कारवाई हा जर विकृत माणूस आम्हाला कुठेही भेटला कुठेही जरी भेटला तर तो त्याच्या तोंडाला काळं चोळून त्याला गारवार बसून त्याची मिरवणूक काढल्याशिवाय राहणार नाही कारण साधू संतांना जे बोलत जातं ते, ते परमेश्वराला लागतं आणि परमेश्वराला जर कोणी बोलत असेल तर हे आम्ही कधी स सर, कदापि सहन करणारी नाही आम्ही सगळे वारकरी प पंथाला मानणारे आहोत आम्ही वारकरी आहोत आम्ही सर्व धार्मिक आहोत त्यामुळं त्या विकृत त्या व्यक्तीने जे वक्तव्य केलेले बेताल वक्तव्य केलेले ते वक्तव्य म्हणजे आमच्या परमेश्वरावर ज्यांनी चिखलपे केली त्या माणसाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये अगदी चीड निर्माण झालेली आहे आणि म्हणून आम्ही ते अजून तरी सलदशील मार्गाने कायदेशीर मार्गाने त्याच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे काय सांगाल या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत ज्या पद्धतीने काळे नावाचा व्यक्ती आज बरळलेला आहे त्याचा नेमका उद्देश काय असावा कशासाठी त्याने या असं बोललेलं आहे बघा कसं आहे माहिती आहे आज आम्ही सर्वजण जे आलो आहे काश्मीरामधले की जे श्री क्षेत्र नारायणगडचे महंत आहेत शिवाजी महाराज हे एकदम देवाचं स्थान आहे आणि इथे मांडणारा वर्ग पण काशीमरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात त्यांना मांडणारा वर्ग आहे तसं तर महाराष्ट्र सर्वकडे त्यांना मानतात कारण ते एक मोठं स्थान आहे आणि संत आहे जसे आमचे मेसे साहेब बोलले भोसले साहेब बोलले की संतांबद्दल बोलताना या वाच्या माणसाला एवढं कळायला पाहिजे की आपण काय बोलतोय एक काय कुणाचं अपमान करतो त्या संतांचा अपमान नसून तो देवाचा अपमान आहे आणि देवाचं म्हटलं की मग आमच्या भावना सर्वांच्या दुखावल्या जातात आणि त्यामुळेच आम्ही सर्वांनी आज ठरवलं की इथे येऊन पहिलं सर्वात प्रथम आम्ही कायदेशीर मार्गाने आम्ही एक निवेदन दिलं इथे आमचे काशीगावचे जे सिनियर आहेत महेश तोगरवाड साहेबांना आणि या पूर्ण महाराष्ट्रात पण त्यांच्याकडे सतरा अठरा ठिकाणी त्यांच्यावर एफ झालेली आहेत आणि त्याचा उद्देश जसं तुम्ही बोला त्याचा उद्देश सिंपल आहे की समाज समाजात ते निर्माण करायचं आमचा उद्देश हेच आहे की तुम्ही तुमच्या समाजाबद्दल बोला ना आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही पण तुम्ही दुसऱ्या समाजाबद्दल खालच्या दर्जा आणि खास करून संतांबद्दल तुम्ही असं बोलता त्यावेळे तुम्हाला ते जरा जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे म्हणजे एक सोशल मीडिया फालतू पब्लिसिटी घेण्यासाठी कारण या का यासारख्या माणसाला कोण कुत्रं उचलत नाही याची कुत्र्याची लायकी नाही आणि तुम्ही बोलताय कोणावर म्हणजे बोलतात ना सूर्यावर थुकल्यावर काय होणार आहे शेवटी ते तूक त्याच्या तोंडावर पडणार आहे आणि तेच होणार आहे त्याच्या हे पडणार आणि जसं आम्ही बोललो हे तर आम्ही कायदेशीर पद्धतीने केले पण हा परत जर बर असाच बडबडत राहिला तर आमच्या इथे जर कुठे क्षेत्रात हा दिसला तर त्या माणसावर आम्ही बरोबर आमच्या पद्धतीने कारवाई करू कारण की त्याची लायकी जी आहे त्या लायकी त्याला आम्ही दाखवू कायदा कायद्याच्या प्रमाणे काम करू पण शेवटी समाजाला कायदा नसतो समाजाला एक भावना असतात आणि त्या जर दुखवल्या तर मग त्या भावनाचा आम्ही त्याचा काही पण उपयोग होऊ शकतो किंवा त्याचा दुरुपयोग आम्ही करू शकतो कारण की शेवटी काही भावना महत्त्वाच्या आहेत तुम्ही तुम तुमच्या समाजाच्या भावना जसं तुमच्यासाठी महत्त्वाचे तसंच आमच्या समाजाच्या जा आम्हाला भावना महत्वाची म्हणजे नुसतं संतावर न बोलता तर मराठा समाजाबद्दल पण बोलला आमचं असं म्हणणं आहे की आम्ही सर्व समाजाला मानणारे लोक आहे तिथे आम्ही सांग कारण की मराठा हा समाज हा सर्व समाजाला सर्व बारा बलोदा घेऊन जाणारा समाज आणि आत्तापासूनच नाही छत्रपती शिवाजी महाराजांपासून हे चालू आहे तर तुम्ही दुसऱ्या समाजाचा अनादर करताना जरा थोडी तरी काळजी घ्यावी अशी आमची इच्छा आहे पण ह्या काय माणसाला आम काय आम्हाला काय वाटत नाही याला चांगल्या भाषेत बोलायची जी लायकी जी आहे ती शिवाजी महाराज इतर तर मोठे संत आहेत आमच्यासारखे लोकच बघ म्हणजे वारकरी समाजातले असू दे आम की आमच्यासारखे साधे माणसंही त्यांना त्याची लायकी दाखवतो सोशल मीडियावर असो किंवा कशावर आम्ही त्याची लायकी दाखवू थोड्या दिवसात आणि जर ह्यांनी परत असेच व्हिडिओ परत देत राहिला तर मग आम्ही बघू आमच्या पद्धतीने कशी काय करायची कारण की आमची जे संस्था आहे ते सर्वजण ठरवून आम्ही त्याच्या पद्धतीने काही करू वारकरी समाज जो आहे जो संतांना मानणार आहे त्यांना काय सांगू इच्छित आहे व्हिडिओच्या माध्यमात सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्येही संत येता घरा तोच दिवाळी दसरा असं मानणारा वर्ग आहे आणि तुम्ही माळकरी म्हणालात तर माळकरी समाज किंवा वारकरी हे खूप मोठा आहे महाराष्ट्रामध्ये जसं पंढरपूरला मानतो तसंच नारायणगडाला धाकली पंढरी असं संबोधलं जातं पूर्ण महाराष्ट्रभर आणि अशा धाकल्या पंढरी या तीर्थक्षेत्राच्या जे महंत आहेत आमचे आदरस्थान शि श्या, शिवाजी महाराज यांच्याविषयी जर असं कोणताही व्यक्ती उठून शिवार काळे नावाचा व्यक्ती जर असं काही बरळत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही शिवार काळे इथून पुढे कुठेही जर दिसला तर त्याला चांगलाच चोप दिला जाईल जर सरकारला किंवा आम्ही पोलिसांना विनंती करतो की पोलिसांनी त्याचा व्यवस्थित वेळेस बंदोबस्त करावा पण जर पोलिसांनी व्यवस्थित बंदोबस्त केला नाही तर आमचा समाज किंवा वारकरी समाज मराठा समाज त्याचप्रमाणे बाबांना मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला जर चोप दिला किंवा काही पुढली घटना घडली तर त्याला पूर्णपणे जबाबदार प्रशासनच असेल असे मी हे करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या सोबत असल्याबाबत काय संदेश देऊ इच्छिता बाबांना बाबा हे आमचेच मान नसून पूर्ण महाराष्ट्राचे मानता आहेत आणि ते सगळ्यांचे गुरु आहेत आणि गुरुविषयी कोणी बरळत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही आम्ही सगळेच मराठा समाज आणि महाराजांना मानणारा सरगाव समाज माळकरी समाज आणि वारकरी संप्रदाय महाराजांच्या सोबत आहे आणि महाराजांचे अपमान आम्ही कदापि बर्दाश्त करणार नाही